बेळंकी येथील युवकाने यात्रेकरूंच्यासाठी केली एक्वा पाण्याची मोफत सोय. अनेक यात्रेकरू व प्रवाशांनी दिलदार मनाचा माणूस म्हणून केले कौतुक. सध्या चिंचणी येथील श्री मायाक्का देवीची यात्रा चालू असल्याने बेळंकी येथील स्टँड चौकात येणाऱ्या जाणाऱ्या सर्व यात्रेकरूंची गर्दी होत आहे. कवठेमहांकाळ, सांगोला, सोलापूर या भागातून चिंचणीला जाणाऱ्या सर्व बैलगाड्या व मोठी वाहने विश्रांतीसाठी बेळंकी इथे थांबतात. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्याने साहजिकच यात्रेकरूंना पिण्यासाठी पाण्याची गरज भासत असते. ही सर्व जाणीव ठेवून बेळंकी येथील युवक सुनील संभाजी घोडके यांनी स्वतःच्या खर्चातून यात्रेकरूंच्यासाठी ॲक्वा पाण्याची मोफत सोय केली आहे. मोफत व ॲक्वा पाण्याची सोय पाहून येणारे जाणारे सर्व यात्रेकरू समाधान व्यक्त करताना दिसत आहेत. या चार ते पाच दिवसात त्यांनी अडीचशे ते तीनशे वीस लिटरच्या बॉटल्स मोफत वाटप केले. नुसते यात्रेकरू यांच्यासाठी नव्हे तर बैलांना सुद्धा त्यांनी ॲक्वाच्या पाण्याची सोय केली आहे. या दिलदार व मोठ्या मनाच्या माणसाने केलेल्या समाजसेवेचे कार्य पाहून सर्व यात्रेकरू समाधान व्यक्त करताना दिसत आहेत. पाहूया काही बोलक्या प्रतिक्रिया.
आम्ही मी मुक्काम पोस्ट कुच्ची, तालुका कवठेमहांकाळ, तिथून मायाक्का चिंचणी यात्रेसाठी बैलगाडीने गेलो होतो आणि आज आम्ही सकाळी या ठिकाणी आलो त्यावेळेला आम्हाला या ठिकाणी मोफत पाणी वाटप संभाजी घोडके यांनी मोफत सुनील संभाजी घोडके यांनी मोफत पाणी वाटप, ते पण आकवाचं बैलांसाठी आणि माणसांसाठी आम्हाला पाणी दिल्याबद्दल त्यांचं कुच्ची गावच्या यात्रेच्या संदर्भातला यात्रेचा येणाऱ्या भाव सर्व यात्रेकरूकडून त्यांना हार्दिक शुभेच्छा पुढील वाटचाल.
सुनील सुनील संभाजी सर्व यात्रेकरू
सुनील संभाजी घोडके त्यांच्यातर्फे पाण्याची मोफत वा वाटप आहे यात्रेसाठी स्पेशल.
हं. म्हणजे यात्रेकरूंच्यासाठी जे आज ॲक्वाची मोफत पाण्याची तुम्ही सोय केली, ही सेवा चालू करण्याच्या पाठीमागचा तुमचा उद्देश काय किंवा तुम्हाला हां
यात्रे सोय सोय केली. हां, मोफत. उद्देश उद्देशमध्ये काय आहे, काही गाड्या थांबल्या, पाणी कुठं नसतंय, म्हणून मला ते विचार आला का पाणी लोकांनी फ्रीमध्ये वाटावं.
बर तर म्हणजे एक प्रकारची भक्तीच म्हणा थोडक्यात.
भक भक्ती हा भक्ती भक्ती
हं? यात्रेकरूंच्यासाठी पाण्याची सोय म्हणजे आपण इथं राहून देखील यात्रेकरूंची भक्ती करू शकतो, असा उदात्त हेतू तुमच्या मनामध्ये होता का?
हां हां हो होय, ते त्यासाठीच ते आज चालू केलं आहे पाण्याचं.
ठीक आहे, धन्यवाद. तुमचे या सर्व यात्रेकरूंच्या वतीने तुमचे हार्दिक अभिनंदन आणि धन्यवाद.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.